चला तर पुन्हा सरांसोबत गप्पा सुरू करूया. तर सर, म्हणजे तुम्हाला कधीही शारीरिक आणि मानसिक अडचणी तर आल्याच असतील. त्यावरती तुमचा पहिला प्रश्न आहे की तुमचे पाय कधी दुखायचे का? कधी इजा झाली का?
पायाला तर अशी काही इजा झाली नाही, परंतु पाय नक्कीच दुखायचे. कारण एक दिवस 100 किलोमीटर चालणं सोपी गोष्ट असते, पण दररोज 50, 70, 100 किलोमीटर चालणं ही गोष्ट तेवढी सोपी नसते. आणि त्या गोष्टीचं आपल्याला उत्साह जरी असला, आपण तरुण जरी असलो तरी शरीर त्याचे ते दाखवतेच साईड इफेक्ट्स. आणि त्या साईड इफेक्ट्समुळे रात्रीचा मग काहीतरी मलम लावणे, झेंडूबाम वापरणे, स्वतःचेच पाय स्वतःच दाबणे आणि कधी जर कुठे थंड पाणी मिळालंच तर थंड पाण्यात पाय ठेवणे, गरम पाण्यात पाय ठेवणे मिळालं तर ह्याही गोष्टी केल्या. त्याच्यामुळं थोडे सेहतची काळजी घेतल्यामुळं सोपं झालं.
आणि तुम्ही प्रवासात कधी आजारी पडलात का? कधी औषधी घेतली?
हो, निश्चितच. कोकणमध्ये मी 2-3 वेळ आजारी पडलो, पण ते फार जास्त नव्हतं. तरी ते आजारी पडण्याचं कारण त्या भागातलं वातावरण मी आजपर्यंत अनुभवलेलं नाही. आणि त्यावेळेस सुद्धा तिथे थंडी फार वाटायची आणि दुपारी ऊन कडक लागायचं. मग एकाच दिवशी दोन ऋतू अनुभवल्यामुळं रात्रीचा सर्दीचा प्रॉब्लेम जास्त व्हायचा आणि त्याने डोकं दुखायचं, त्यामुळे झोपच यायची नाही आणि न झोपता दुसऱ्या दिवशीचा प्रवास, त्यामुळं ते दिवस थोडं कठीण वाटायचे. पण त्याच प्रवासामध्ये एक आनंदही भेटत असल्यामुळं करून जाऊ आपण हा विश्वास होता आणि खरंच ते आम्ही करूनच गेलो.
आणि जेव्हा तुम्हाला आईची आठवण यायची तेव्हा काय करत होते?
आता घरच्यांची आईची आठवण येणार कशासाठी? मुख्य म्हणजे आई आपल्यासाठी काय करते? आई आपल्या काळजी ही घेते की आपलं शरीर तंदुरुस्त राहावं आणि आईचं ती गोष्ट आपल्याला सर्वात जास्त आठवणार ऑब्व्हियसली, कारण आपल्याला प्रेम देणारे आजूबाजूला भरपूर लोक आहेतच. आता एवढे देऊन राहिले, आपल्याला भेटून काही नाही राहिलं, ते म्हणजे अन्न. आणि आपल्या घरी आपल्या अन्नाची काळजी आई सर्वात जास्त घेत असते, त्यामुळं जेवताना आणि जेवणासाठी आईची आठवण सर्वात जास्त यायची. मग त्या दिवशी आपल्या घरामध्ये आजपर्यंत आपली अक्षरशः सेवा केलेली आईनं जी सेवा केली ती गोष्ट आपल्याला त्यावेळेस कळते की तिनं आपल्यासाठी काय केलं, तोपर्यंत नाही कळत. कारण जेव्हा जावे त्याच्या वंशी तेव्हाची कळेल, ती गोष्ट तिथे लागू व्हायची. किंवा आजपर्यंत आपल्याला एवढं भूक राहायची किंवा एवढी उपाशी राहायची वेळ कधी आलीच नाही. आणि त्यावेळेस मग वाटायचं की आपण घरी आई वडिलांसाठी काय केलं हा खरंच विचारण्याजोगा प्रश्न आहे स्वतःला. आणि त्यावेळी असे अनेक प्रश्न मग त्या प्रवासामध्ये स्वतःलाच पडले आणि त्या प्रश्नांनीच मन खूप हेलावून सोडलं.
आणि जेव्हा प्रवासात पैसे कमी पडले तेव्हा काय करायचं?
प्रवासाची सुरुवातच इथून केली होती की माझ्याकडे पैसेच नव्हते. प्रवासात सुरुवात करताना मी पैसे सोबत घेतलेच नाही, कारण जर पैसे सोबत घेतले असते तर हा प्रवास नक्कीच करू शकलो नसतो. कारण हा प्रवास पैसे घेऊन जर केला असता तर मग मी लोकांशी बोलणार कशासाठी, मी लोकांना मदत मागणार कशासाठी? जर मदत माझ्याचकडे असेल तर मी तुझ्याशी बोलणार कशासाठी? जर माझ्याकडे मदत असेल ऑलरेडी तर, माझ्याकडे पाणी असेल तर मी पाणी मागणार आहे का? माझ्याकडे जेवण असेल तर मी जेवण मागणार आहे का? नाही मागणार. म्हणून माझ्या गरजा मी लोकांवर सोडल्या होत्या, जेणेकरून मी लोकांशी बोलायला मजबूर असलो पाहिजे. मग मी लोकांशी बोलायला मजबूर, लोकांना मदत मागायला मजबूर, आणि त्यामुळेच प्रवासामध्ये लोकांसोबत राहणं मला मजबुरीचं होतं. आणि म्हणून लोकांशी संवाद करणं, ते धाडस करणं मला सोपं गेलं.
आणि तुम्ही प्रवासामध्ये खूप शाळांमध्ये हवामान बदलावर बोलले, तर त्यावरती तुम्हाला एक प्रश्न, तुम्ही हवामान बदलावर जेव्हा माहिती देण्यासाठी शाळेत जात होते तेव्हा त्या शाळेची परवानगी म्हणजे त्यात बोलायसाठी परवानगी कशी मागितली?
कोणत्याही शाळेमध्ये आपण गेलो तर सर्वात आधी तिथे मुख्य कोण आहे? मुख्याध्यापक. मग त्या मुख्याध्यापकांच्या कडे जायचं आणि त्यांना आपल्या प्रवासाबद्दल माहिती सांगायची. आणि त्यांना मी म्हणायचो की मला 10 मिनिट फक्त कोणत्या क्लासमध्ये मुलांसोबत गप्पा करू द्या हवामान बदल या विषयावर. आणि त्यांना सुद्धा 2 मिनिटांमध्ये हवामान बदल हा विषय किती महत्वाचा आहे हे जर त्यांना माहीत नसेल तर पटवून देणं कारण ते आपल्याला वेळ किती देतील, 1 मिनिट किंवा 2 मिनिट ऐकून घेतील. त्या 2 मिनिटांमध्ये आपण त्यांना हवामान बदलाविषयी जागृत जर करू शकलो तर ते आपल्याला पुढचे अर्धा तास द्यायचे बोलायसाठी. जर आपण त्यांना त्या 3 मिनिटांमध्ये हवामान बदल समजून नाही सांगू शकलो तर तेव्हाच ते म्हणायचे की आमच्याकडे वेळ नाही किंवा आम्ही देऊ शकत नाही. त्यामुळं आधी चॅलेंज मला त्या 3 मिनिटाचं असायचं की 3 मिनिटात मी त्या मुख्याध्यापक महिलासोबत किंवा पुरुषासोबत कसा बोलतो, काय बोलतो, आणि तिथं जर युद्ध मी ते जिंकलो तर मला त्या 3 मिनिटाचे 30 मिनिट मिळायचे. आणि ते युद्ध सुरुवातीला मी बऱ्याच ठिकाणी हरलो, कारण मग माझ्या लक्षात आलं आपण कुठं कुठं चुकतो, आणि मग माझं ते एक काही गोष्टी लक्षात आल्या कसं मांडलं पाहिजे, आणि मग ते युद्ध मी जिंकत गेलो.
आणि तुम्हाला विद्यार्थ्यांचा प्रतिसाद कसा होता?
विद्यार्थ्यांचा प्रतिसाद भरपूर असायचा, कारण त्यांना असं वाटायचं हा एक वेगळाच जोकर आलेला आपल्या भेटीला, कारण की त्यांनी अशी कथा ऐकलेली नसते किंवा कधी ऐकली असेल एखादी कथा तर प्रत्यक्षात आपल्या भेटीलाच आलेला आहे बा असा व्यक्ती, ही तर गोष्ट त्यांना अविश्वसनीय वाटते. मग ज्यावेळी मी त्यांच्यासमोर उभा राहतो तर त्यांना मी सहज गप्पा गप्पांमध्ये ज्यावेळी माझा प्रवास सांगतो तर त्यांना पहिल्यांदा सायकल पाहायची असते की खरी गोष्ट आहे का. मग ज्यावेळी त्यांना सायकल दिसते त्यांची उत्सुकता खूप वाढलेली असते. मग त्यांचे प्रश्नही तसे मला असायचे, खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न. आणि मुख्य प्रश्न हाच असायचा की तुम्हाला भीती नाही वाटत का? कारण सर्व मुलांचा मुख्य प्रश्न आयुष्याचा तोच असतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर द्यायलाच मी हा प्रवास करत होतो. भीती ही खूप छोटी गोष्ट आहे, त्याच्या पलीकडे जीवन फार सुंदर आहे.
आणि तुम्ही शाळांमध्ये मुलांना काय शिकवलं?
मुलांना मी हा संदेश दिला की सध्या हवामान बदल हा विषय किती महत्वाचा आहे, कारण क्लायमेट चेंज हा जो विषय आहे तो मुख्य सुरुवात आपल्या जीवनापासून होतोय, आपल्या जेवणापासून होतोय. कारण ऊन जे आकाशातून आपल्या पृथ्वीवर पडतंय त्यामुळेच आपलं अन्न येत आहे. आणि जर ऊन जास्त गरम असलं, एका लिमिटच्या बाहेर जर ऊन गरम झालं तर आपलं अन्नच येणार नाहीये, उगवणारच नाहीये. मग अन्न उगवलं नाही तर आपण खाणार काय आहे? मला हा प्रश्न सॉल्व्ह करा माझा आधी. मी दगड माती गोटे खाऊ शकत नाही, अजून तरी नाही खाऊ शकत. आता प्रवास करतोय, खाऊन पाहिलं पण पोट नाही भरत त्यांना, आणि आपण ओकतो, आपण नाही खाऊ शकत. याच भाषेत मुलांशी बोलायचो मी. किंवा आज जर तुम्हाला डबा नाही भेटला जेवणाचा तर तुम्ही एक दिवस राहाल, 2 दिवस राहाल, मुश्किल ना तिसरा दिवस पाणी पिऊ काढाल, चौथ्या दिवसाचं काय करू शकता तुम्ही? आणि आज आपल्या समोर येऊन उभा आहे संकट हवामान बदलाचं, आणि त्याला सोप्या पद्धतीने सांगण्याचा जो मी प्रयत्न करायचो, जे ग्रामीण भागातली उदाहरणं घ्यायचो, त्यामधून त्यांना त्या विषयाची कधी कधी जाणीव व्हायची, कधी त्यांना आधी माहिती असायचं तर अधिक माहिती व्हायची. आणि यूट्यूबवर आचार्य प्रशांत यांना तुम्ही क्लायमेट चेंज बाबत ऐका हा संदेश माझ्या मुलांपर्यंत ज्यावेळी पोहोचला आणि त्यांनी ते ऐकलं असेल, काहींचे मला फोन आले, त्याबद्दल मला आनंद वाटला की चला कुठेतरी बीज पडलं.
आणि हवामान बदलाचं काय गांभीर्य आहे असं तुम्हाला वाटतं?
हा, मी तेच सांगत होतो की हवामान बदलाचं गांभीर्य असं आहे की आज हवामान बदलामुळं आज जे बर्फ आहे, जे बर्फ अंटार्क्टिकावर आहे त्या बर्फामुळं आपल्याला पाणी मिळतं. मग ते बर्फ तिथं पिघलत आहे, ती कमी प्रमाणात पिघलते, त्यावेळी मा गंगासारखी नदी वाहते, ते जास्त पिघलत आहेत कारण ऊन जास्त वाढत आहे. मग ज्यावेळी बर्फ पिघलले त्यावेळी नदीची पातळी वाढली. आता नदीची पातळी वाढली बर्फ पिघलल्यामुळे, बर्फ पिघळल्यावर त्याच्या खाली आहे काळा गोटा. मग त्या काळ्या गोट्यावर पडून राहिली ती ऊन, तो गोटा अजून गरम होऊन राहिला, उरलेला जो बर्फ आहे तो आणखी विरघळून राहिला. मग याने तो बर्फ संपत चाललाय आणि तो बर्फ संपत चाललाय तर इकडे नदीची पातळी वाढते. नदीची पातळी वाढली आहे तर नदीच्या काठावर आपली शहर आहे, सगळी शहरं, मोठमोठी शहरं आपली नदीच्याच काठावर आहे. मग या नदीच्या काठावर असलेल्या शहरांना या पाण्याचा धोका आहे, पुराचा धोका आहे. आणि याने कित्येक दरवर्षी बघा, मला वाईट वाटतं, पण मी महाराष्ट्र फिरून 100 गावचं पाणी पिलेलं आहो, त्यामुळे माझी गोष्ट ऐकण्यासारखी आहे की आपल्याकडे न्यूज ह्या खोट्या दिल्या जातात, खऱ्या न्यूज लोकांपर्यंत पोहोचवल्याही जात नाही. दरवर्षी कितीतरी लोक मरतात या पाण्याच्या पुरामुळे, पण न्यूज ते कव्हर करत नाही. तिथं जर मंत्री मेला, मंत्रीचा पोरगा मेला तरच ती न्यूज कव्हर केल्या जाईल, नाहीतर ह्या छोट्या छोट्या घटना कव्हर केल्या जात नाहीत. आणि दरवर्षी इथून सुरू झालेला आपला हा क्लायमेट चेंजचा असर, हा जो परिणाम आहे, हा आपल्याला दिवसेंदिवस किती खातोय ही गोष्ट शाळांपर्यंत अजून पोहोचवण्यातच आलेली नाही. शाळांच्या पुस्तकांमध्ये क्लायमेट चेंजचा विषय एका छोट्याशा पॅराग्राफमध्ये दिलेला असतो, त्याचा पूर्ण 2-3 धड्यांचा तो विषय आहे, तो एवढ्याशा भागामध्ये तुम्ही देता. आणि सध्या 2025चं जागतिक महासंकट क्लायमेट चेंज आहे, हे जगाने मान्य केलेलं आहे आणि भारतामध्ये अजून अभ्यासक्रमात ते आलं नाही, याचं मला वाईट वाटतं.
आणि तुम्ही तर सायकल प्रवास केला तर खूप वेगवेगळ्या संस्कृती बघितल्या, तर संस्कृती आणि विविधता याविषयी तुमचा अनुभव काय आहे त्यावरती प्रश्न आहे की महाराष्ट्राच्या कोणत्या भागाची बोली, खाणं, पोशाख तुम्हाला विशेष वाटले?
मी राहतो विदर्भामध्ये, आपली वऱ्हाडी भाषा. आपली वऱ्हाडी भाषा ज्यावेळी आपण पश्चिम महाराष्ट्र असो, खानदेश असो, कोकण असो, या भागामध्ये आपली वऱ्हाडी बोलू शकत नाही, त्यांना ती कळत नाही आणि त्यांची भाषा ऐकावीशी वाटते आपल्याला, कारण नवीन असते. आणि त्या भागामध्ये गेल्यावर तिथली भाषा शिकायचा मी प्रयत्न केला, तिथली संस्कृती शिकायचा प्रयत्न केला. मला कोकणमधल्या संस्कृतीमधली एक गोष्ट आवडली, तिथली लोक आळशी नाही आहेत, तिथली लोक खूप मेहनती आहेत. कारण त्यांच्या आजूबाजूला ज्या प्रकारचं नैसर्गिक वातावरण आहे तिथं जगणं तेव्हा शक्य आहे जेव्हा तुम्ही आळशी असणार नाही. कारण जर तुम्ही आळशी असाल आणि तुमचा खाली पायथ्याशी तुम्ही राहताय आणि तुमचं जे थोडासा बगीचा असेल किंवा तुमचं शेत असेल ते जर डोंगरावर असेल तर तो डोंगर चढणं आणि दररोज उतरणं ही सोपी गोष्ट नाही. त्यांना शारीरिक श्रमही जास्त करावे लागतात आणि त्यांचं जे जीवन आहे त्याला सुशिगार जीवन असं म्हणू शकतो आपण, जेणेकरून ते असं आहे की त्यांना जे काही खायला मिळतं ते अगदी प्युअर मिळतं, कारण जंगलातले प्युअर फळं त्यांना मिळतात, जे केवळ पक्षी खातात ते फळं त्यांना मिळतात आणि आपण जे खातो जगतो ते मार्केटचं असतं. आणि त्यामुळे त्यांचं लाईफस्टाईल अतिशय निसर्गाला जवळून जगणार आहे. आणि मला त्यांच्या त्या जीवनाची खूपच आवड निर्माण झाली होती तिकडे, की कदाचित जे काम मी आज शालेय शिक्षणासाठी काम करतोय, मुलांच्या साठी काम करतोय, हे काम जर माझ्या डोक्यात नसतं तर मी कोकणातून वापस आलोच नसतो. कोकणातच राहायची माझी इच्छा होती.
एखादं गाव जे तुमच्या कायम आठवणीत राहिलं असं वाटते?
आठवणीत राहण्यासारखं गाव म्हणजे खानदेशमध्ये मी त्यावेळी होतो आणि तिथे एक गाव आहे, एक कवी त्या गावचे आहेत, साने गुरुजी ज्या गावाला राहिलेले आहेत ते ते गाव होतं. मला त्या गावचं नाव आठवत नाहीये, जळगावपाशी ते गाव आहे, अगदी जळगावपाशी. आणि त्या गावची खासियत म्हणजे अशी की एक छोटासे एक म्हणजे मोठे कवी पण छोट्याशा गावात राहत होते आणि ते गाव त्यांनी सोडलं नव्हतं. त्यावेळी त्यांची मुलाखत मी त्या ठिकाणी घेतली तर त्या छोट्याशा गावामध्ये त्यांनी मुलांसाठी वाचनालय चालू केलं होतं आणि गावातल्या मुलांना टीव्ही पासून दूर ठेवण्यासाठी विविध खेळ त्यांना दिले होते. फुटबॉल असो, व्हॉलीबॉल असो, बॅडमिंटन असो, कॅरम असो, चेस असो. आणि ही गोष्ट त्यांनी केल्यामुळे त्या गावात एक वेगळं वातावरण मला मुलांमध्ये दिसलं आणि असं गाव मी प्रवासात कुठंच पाहिलं नव्हतं. ते माझ्यासाठी खूप विशेष होतं.
प्रवासात काही मजेशीर, भावनिक आणि अजब प्रसंग घडलेत का आणि ते कोणते?
बरेच आहेत. अजब आणि मजेशीर एक प्रसंग असा की माझा जो मित्र अलिबागवरून माझ्यासोबत सायकल प्रवासाला निघाला. सुरुवातीला त्याची काही तयारी वगैरे नव्हती, परंतु मी त्याला फक्त तयार केलं की हा प्रवास आपण जो करतो आहे यामध्ये काय काय मिळणार आहे. आणि मी त्याला जेही काही सांगितलं होतं ते सगळं फक्त कल्पनेत सांगितलं होतं, वास्तविकतेत तसं काही भेटणार नव्हतं, प्रवासात काही मजा येणार नव्हती, उलट त्रास होणार होता. परंतु त्याला असं वाटलं की हा जे सांगतोय तसं सगळं होईल. मी त्याला म्हटलं होतं जेवायची कुठेही प्रॉब्लेम येणार नाही, पण जेवायच्या बऱ्याच वेळ प्रॉब्लेम आल्या. तुला झोपायचा त्रास होणार नाही. त्याला दररोज झोपायचा त्रास झाला. मी जेही त्याला सांगितलं होतं ते सगळं उलट झालं. पण त्या प्रवासात एकदा प्रवासाला लागल्यानंतर तो दररोज मला आठवण करून द्यायचा की तू असं सांगितलं होतं होऊन असं राहिलं. आणि त्यामुळं त्या दिवशी त्या प्रवासामध्ये आमच्या मैत्रीचा कस लागला की एक मित्र मला साथ देतो की नाही देत, आणि त्याने ती साथ दिली. जरी मी त्याला जे सांगितलं होतं ते कल्पनेतलं होतं, पण मी त्याला यासाठी सांगितलं होतं की तो तयार झाला पाहिजे या प्रवासासाठी, कारण एवढं कठीण दिवस काढायला लागू शकतात असं जर मी त्याला सांगितलं असतं त्याला लगेच हो म्हणून विषय मिटवला असता. पण त्यानं त्या प्रवासासाठी 5,000 रुपयाची नवीन सायकल विकत घेतली होती आणि त्या सायकलने त्याने तो प्रवास केला. त्यामुळेही माझ्या शब्दावर त्याने तो निर्णय घेऊन एवढा मोठी इन्व्हेस्टमेंट करून प्रवास केला आणि प्रवासाचा आनंदही तेवढाच मजेशीर घेतला. त्या मित्राचं नाव होतं विश्वनाथ दास. आज ते मानगावमध्ये काम करतात आणि खूप छान प्रवास त्यांचा माझ्यासोबत झाला.
आणि धन्यवाद सर, तुम्ही आमच्या सर्व प्रश्नांचं उत्तर अतिशय सुंदर प्रकारे दिलं. तर आपण नंतरचे प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. तर मनपूर्वक धन्यवाद.